तारदाळ येथील जागृत देवस्थान श्री गणेश मंदिरात गणेश जयंती मोठ्या भक्तिभावात व उत्साहात साजरी करण्यात आली. गणेश जयंतीनिमित्त संपूर्ण मंदिर परिसर विद्युत रोषणाईने उजळून निघाला होता. पहाटेपासूनच मंदिरात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. पहाटे 4:30 ते सकाळी 8 या वेळेत श्री गणरायावर विधिवत अभिषेक करण्यात आला. यानंतर सकाळी 8 ते 11 या कालावधीत होम, यज्ञ व हवन विधी पार पडले. वैदिक मंत्रोच्चाराने संपूर्ण मंदिर परिसर भक्तिमय वातावरणाने भारावून गेला. सकाळी 11 ते 12 या वेळेत पांडुरंग भजनी मंडळ तारदाळ यांचे सुश्राव्य भजनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. भक्तिसरात न्हालेली भजनांनी उपस्थित भाविक मंत्रमुग्ध झाले. दुपारी ठीक 12 वाजता श्री गणेशाचा जन्मोत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी श्रींच्या मूर्तीवर पुष्पवृष्टी करण्यात येताच गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने मंदिर परिसर दुमदुमून गेला. दुपारी 12 ते 4 या वेळेत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तारदाळ व परिसरातील हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच गणेश जयंतीनिमित्त दिवसभर रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. एकूणच भक्ती, सेवा आणि सामाजिक जाणीवेचा संगम असलेला गणेश जयंती उत्सव तारदाळमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला.